तुम्हाला जर तुमचा hair fall थांबवायचा असेल, केसांची वाढ व्हावी असं वाटत असेल आणि Dandruff घालवायचा असेल तर आवळा, रिठा आणि शिकेकाई या तीन इन्ग्रेडियंट्सना तुम्ही तुमच्या हेअर केअरमध्ये नक्की इन्क्लूड करायला हवं, कारण याचे अमेझिंग बेनिफिट्स तुमच्या केसांना मिळू शकतात. आता या तिन्ही इन्ग्रेडियंट्सचे फायदे नेमके काय आहेत जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पहा. आता शिकेकाईचे नेमके फायदे काय ते पाहूयात. शिकेकाईमध्ये vitamin A, vitamin C, vitamin K आणि व्हिटॅमिन डी सारखे अँटीऑक्सिडंट्स असतात आणि पोषक घटक असतात जे केसांच्या आरोग्यासाठी उत्तम काम करतात आणि केस मजबूत सुद्धा करतात. आता रिठाचे फायदे काय ते पाहूयात. रिठाचा वापर बेसिकली केसांना क्लीन करण्यासाठी केला जातो आणि याला नॅचरल शॅम्पू असंही म्हटलं जातं. नॅचरल हेअर प्रोडक्ट्समध्ये शॅम्पूमध्ये रिठाचा मोठ्या प्रमाणावरती वापर केला जातो. क्लेन्झिंग करण्यासोबतच रिठामुळे केस चमकदार होतात, निरोगी होतात आणि खूप हेल्दी राहतात. यामुळे तुमची स्कॅल्प हेल्थसुद्धा सुधारते आणि हेअर ग्रोथसुद्धा प्रमोट होते. आता आवळ्याचे फायदे काय, तर आवळा हे केसांसाठी एक सुपर फूड म्हणून काम करतं. याला वंडर फ्रूट असं सुद्धा म्हणतात. आवळ्यामध्ये अनेक विटॅमिन्स, मिनरल्स, अमायनो ॲसिड्स आणि फायटो न्यूट्रिएंट्स असतात. यामुळे तुमचा hair fall तर थांबतोच, पण हे एक नॅचरल कंडिशनर म्हणून सुद्धा काम करतं. आवळ्यामध्ये अँटीऑक्सिडंट्सचं प्रमाणही जास्त प्रमाणात असतं. आवळा केसांच्या पेशींना नुकसान होण्यापासून वाचवतो आणि खराब आणि पातळ झालेले केस दाट करण्यामध्ये मदत करतो. त्याचसोबत आवळ्यामुळे हेअर ग्रोथ सुद्धा प्रमोट होते. आता या तिन्ही इन्ग्रेडियंट्समुळे केसांना नेमके काय फायदे होतात ते पाहूयात. नंबर 1, स्कॅल्प आणि केस स्वच्छ होतात. रिठा जसं मी आधी सांगितलं नॅचरली केसांमधली घाण काढून त्यांना स्वच्छ करण्याचं काम करते, प्लस टाळूचा pH सुद्धा व्यवस्थित ठेवते. विशेष म्हणजे रिठामुळे ना केसांमधलं नॅचरल ऑइल निघून जात नाही, फक्त जे एक्स्ट्राचं ऑइल स्कॅल्पमध्ये जमा होतं ना तेच निघून जातं. यामुळे काय होतं, केस चमकदार होतात आणि हेल्दीसुद्धा राहतात. रिठामुळे तुमचे केस हेल्दी तर होतातच, पण त्याचसोबत केसांची खूप चांगल्या पद्धतीने कंडिशनिंगसुद्धा होते. नंबर 2, केसांचं नुकसान होण्यापासून बचाव होतो. आवळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती अँटीऑक्सिडंट्स असतात जे खराब झालेले केस रिपेअर करण्याचं काम करतात. आवळ्याचा जर तुम्ही नियमितपणे वापर केला तर केसांचं नुकसान होण्यापासून तुम्हाला संरक्षण मिळेल. आवळ्यामध्ये अनेक मिनरल्स सुद्धा असतात, प्लस आवळा हा व्हिटॅमिन सीचा चांगला स्रोत आहे, ज्यामुळे केसांचं आरोग्य खूप चांगल्या पद्धतीने सुधारतं. नंबर 3, टक्कल पडण्यापासून सुद्धा बचाव होतो. येस, केसांची वाढ आणि केस पांढरे होणं हे केसांच्या पेशींच्या कार्यावरती अवलंबून असतं. त्यामुळे ना केसांच्या पेशींची काळजी घेणं खूपच महत्त्वाचं असतं. आवळा केस गळणं आणि टक्कल पडणं हे दोन्ही प्रॉब्लेम्स टाळण्यामध्ये मदत करतं आणि केसांच्या पेशी निरोगी सुद्धा ठेवतं. नंबर 4, केसांच्या वाढीसाठी मदत होते. रिठा आणि आवळ्यामध्ये फायटोन्यूट्रिएंट्स असतात जे केसांच्या पेशींना उत्तेजित करतात. केसांच्या वाढीला उत्तेजन करण्यासाठी जे एन्झाईम्स जबाबदार असतात ते यामध्ये असतात.
केसांवरती रिठा आवळ्याच्या पावडरचा नियमितपणे जर तुम्ही वापर केला तर केस लवकर वाढण्यामध्ये मदत होते, प्लस यामुळे केस दाटसुद्धा होतात. नंबर 5, स्प्लिट एंड्स यामुळे कमी होतात. येस, केसांवरती केमिकल ट्रीटमेंट्स करणं, हेअर स्ट्रेटनिंग करणं यामुळे ना केसांना फाटे फुटू शकतात आणि केस प्रचंड डॅमेज होऊ शकतात. एकदा स्प्लिट एंड्स आले ना की ते रिपेअर करण्यासाठी केस कापण्याशिवाय दुसरा पर्याय उरत नाही. सो त्यानंतरही तुमचे केस परत वाढल्यावरती जर तुमचे केस डॅमेज्ड असतील तर स्प्लिट एंड्स येण्याची पुन्हा शक्यता असते. त्यामुळे स्प्लिट एंड्स येऊ नयेत म्हणून शिकेकाई फार उपयुक्त ठरते. त्याचसोबत शिकेकाईमुळे अजूनही बेनिफिट्स केसांना मिळतात, जसं की hair fall थांबणं, हेअर ग्रोथ होणं, केसांचं टेक्स्चर सुधारणं आणि पातळ केस दाट होणं. अशा पद्धतीने आवळा, शिकेकाई आणि रिठा या तिन्ही नैसर्गिक पदार्थांचे केसांना नेमके कोणते फायदे होतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.